Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, ठाणे महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे आजच प्रसिद्ध झालेली आहे आणि सतराशे त्र्याहत्तर पदांसाठी वेकन्सी जी आहे ती आलेली आहे. मग याच्यामध्ये PHARMACIST या पदाच्या एकूण किती वेकन्सी आलेल्या आहेत, मग पे स्केल काय असणार आहे, फॉर्म कधीपर्यंत फिलअप करू शकताय, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जे आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत जसे की एएनएम असणार आहे, जेएनएम, PHARMACIST किंवा लॅब टेक्निशियन या सगळ्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच जे काही वर्किंग प्रोफेशनल असणार आहेत ज्यांना लाईव्ह लेक्चर अटेंड करता येत नाही त्यांच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स जे आहेत ते प्रोव्हाइड केलेले आहेत. जे लेक्चर तुम्ही मिस आउट करताय ते लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पण पाहू शकणार आहात. तर या रिगार्डिंग सध्या पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन या निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. कोणती पण बॅच जी आहे ती तुम्ही अडीच हजार मध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी वन इयर एवढी असणार आहे. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आता आपण बघणार आहोत की PHARMACIST या पदासाठी एकूण किती वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत आणि त्याच्यासाठी क्रायटेरिया काय असणार आहे किंवा फॉर्म फिलिंग कधीपासून सुरू होणार आहे. तर पहा, तुम्ही सगळे पाहू शकत असाल. पहा, निमवैद्यकीय सेवा गट क याच्यामध्ये औषध निर्माण अधिकारी या पदासाठी पण जे आहेत वेकन्सीज जे आहेत रिलीज झालेल्या आहेत ठाणे महानगरपालिकेमध्ये. बघा, औषध निर्माण अधिकारी या पदाच्या छत्तीस ज्या आहेत वेकन्सीज आलेल्या आहेत, म्हणजे छत्तीस पदांसाठी वेकन्सी आलेली आहे औषध निर्माण अधिकारी यासाठी. तर बघा, या रिगार्डिंग तुम्हाला जे पे स्केल आहे एस टेनच्या अकॉर्डिंगली एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, म्हणजे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं पे स्केल तुमच्यासाठी असणार आहे. एकूण छत्तीस वेकन्सीज ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. आणि लक्षात घ्या, यामध्ये तुमच्या फॉर्म फिलिंग जे आहे कधीपासून सुरू होणार आहे. बघा, छत्तीस पदांसाठी वेकन्सी जी आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये आलेली आहे PHARMACIST या पदासाठी आणि तुमची फॉर्म फिलिंग जी सुरू होणार आहे ती बारा ऑगस्ट म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे आणि दोन सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकणार आहात. आणि त्याच्यासोबत फॉर्मची जी फी आहे ती पण पे करायची लास्ट डेट दोन सप्टेंबर आहे, म्हणजे दोन सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म पण फिलअप करायचा आहे आणि त्याची फी जी आहे ती पण फिलअप करायची आहे. जर फॉर्म फिलअप करून तुम्ही फी पे नाही केली तर तुमचा फॉर्म व्हॅलिड कन्सिडर केला जात नाही. त्याच्यामुळे सर्वांनी लक्षात घ्यायचंय, बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबरच्या कालावधीमध्ये तुम्हाला फॉर्म पण फिल करायचा आहे, फॉर्म फी जी आहे ती पण फिलअप करायची आहे.
आणि बघा, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरती जाहीर केला जाणार आहे. म्हणजे ठाणे महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे कोणती आहे तर W W W dot Thane city dot G O V dot in he website तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण प्रोव्हाइड केली जाईल. तर या वेबसाईटवरती तुमचे जे काही परीक्षेचा दिनांक आहे म्हणजे एक्झाम डेट डिक्लेअर होईल, ती डिक्लेअर होणार आहे या वेबसाईटवरतीच. आणि तुम्हाला जे काही हॉल तिकीट प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तुम्ही फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते डिलिव्हर केलं जातं. ते एक्झामच्या सात दिवस आधी तुम्ही याच वेबसाईटवरून हे हॉल तिकीट डाउनलोड करू शकणार आहात. ठीक आहे, वेबसाईट पुन्हा एकदा बघा, W W W dot Thane city dot G O V dot in he website आहे. येते लक्षात. त्याच्यानंतर काय केलेलं आहे, तांत्रिक समस्या जर तुमच्या काही असतील, तुमचे काही टेक्निकल डाऊट्स आहेत, इश्यू आहेत, तर ठाणे महानगरपालिकेने त्याच्यासाठी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे zero two two six one zero eight seven five two zero हा ठाणे महानगरपालिकेचा हेल्पलाईन नंबर आहे. जर तुमचे काही टेक्निकल इश्यू असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकणार आहात. ठीक आहे, तर लक्षात घ्या, जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. PHARMACIST या पदासाठी या वॅकन्सीज ज्या आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत, छत्तीस वॅकन्सीज आहेत. जर तुम्ही प्रॉपर प्रिपरेशन केलं तर डेफिनेटली तुमचं सिलेक्शन जे आहे होऊ शकणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला फॉर्म फिलअप जो आहे तो करून घ्यायचा आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की तुम्हाला पे स्केल किती असणार आहे, किती पदांसाठी वेकन्सी आहे आणि कोणत्या फॉर्म फिल फिलअप तुमचा कधीपासून सुरू होणार आहे किंवा फॉर्म फिलिंगची प्रोसेस केव्हापासून सुरू होणार आहे. तर ती बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर पर्यंत फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू असणार आहे ठाणे महानगरपालिकेसाठी. त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सिलेबस काय असणार आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणार आहे आणि एज क्रायटेरिया काय आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये PHARMACIST या पदासाठी ज्या वेकन्सीज रिलीज झालेल्या आहेत त्यामध्ये किती पदांसाठी वेकन्सी आहेत आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. तसेच लक्षात घ्या, अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिका यामध्ये जे काही PHARMACIST आणि लॅब टेक्निशियन या पदांसाठी वेकन्सी आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये तुमचा सिलेबस कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत आणि तुम्हाला जे काही एखादा सब्जेक्ट वीक असेल तर तुम्हाला त्या रिगार्डिंग गायडन्स पण प्रोव्हाइड केला जातो. तो सब्जेक्ट कसा इम्प्रूव्ह करायचा, त्याच्यामध्ये मार्क्स कसे वाढवायचे या रिगार्डिंग पण गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. पहा, या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिकेमध्ये PHARMACIST या पदासाठी किती वेकन्सी आहेत आणि त्याची डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डिटेल सिलेबस काय असणार आहे. तर या चॅनल मार्फत अशा पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जात आहेत, अशी माहिती तुम्हाला उपलब्ध करून दिली जाते. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.